बातमी आहे आजी माजी आमदार यांच्या रस्त्याच्या उद्घाटनावरून श्रेयवादाची. जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी बेल्हे जेजुरी या रस्त्याचे भूमिपूजन करणारच अशी माहिती दिली होती, परंतु एकदा झालेल्या रस्त्याचे पुन्हा भूमिपूजन करून देणार नाही असा इशारा माजी आमदार शरद सोनवणे यांनी आपल्या विशेष प्रतिनिधीशी बोलताना दिला होता. आज शनिवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी बेल्हे येथे ग्रामपंचायत कार्यालयासमोर रस्त्याच्या कामाच्या श्रेयवादावरून वादंग निर्माण झाला. त्याचे पडसाद आज तीव्रपणे आमदार अतुल बेनके तसेच माजी आमदार शरद सोनवणे यांच्या समर्थकांमध्ये घोषणाबाजी होऊन एकच राडा झालाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी! जय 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 भवानी! जय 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 शिवाजी! जय श्रीराम! जय श्रीराम!
अरे गली गली में शोर है,
अतुल बेनके चोर है!
गली गली में शोर है,
अतुल बेनके चोर है!
गली गली में शोर है,
अतुल बेनके।
या बातमीची थेट दृश्य पाठवली आहेत आणि आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.
मी सांगतो सगळ्यांना, काढतो दादा, पण तुम्ही जरा सायलेंट पाळा जरा. मी काढतो.
काय कोणाची गरज आहे की याला आडवं यायचं आणि काय करायचं? मला बेल्हेकरांना विचारायचंय, बाहेरच्यांना मला काय विचारायचंच नाही.
कायदा मी सांगतो कुणाचा सत्कर्म आहे.
ते तुम्ही सांगू नका आम्हाला. आज बेल्ह्यातला रस्ता आपल्याला भूमिपूजन करायचंच.
दादा, आज चला प्लीज, माझा एक
या रस्ता
इकडे आमच्याकडे, आम्ही
चला, बेल्ह्यातला रस्ता या, चला पुढे. चला पुढे.
पुढे काढा तुम्ही.
बेला जेजुरी रस्त्याचं जे उर्वरित काम हे डिस्कोप झालं होतं, म्हणजे ते वगळण्यात आलं होतं, त्याचे काही कारणं होते, ते पुनर्जीवित करून त्याला पुन्हा एकदा त्याची मान्यता घेऊन आपण आज या रस्त्याचं भूमिपूजन संपन्न करण्यासाठी आज इथं आलेलो आहे. मला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे, प्रसाद कुठे? हे जे मी डॉक्युमेंट्स आज इथं खास आणलेत, हे नवीन जी मंजुरी मिळालेली आहेत त्याचे हे सगळे कागदपत्र आहेत. मी ते पत्रकारांकडे सर्क्युलेट सुद्धा करणार आहे. हा जो रस्ता आहे हा हॅमच्या अंतर्गत बेला जेजुरी रस्ता आपले सर्वांचे नेते दिलीप वळसे पाटील साहेब यांच्या प्रयत्नांमुळे झाले, त्याचे सुद्धा पुरावे माझ्याकडे आहेत. नंतरहून ह्या रस्ता पूर्ण करत असताना तो मागच्या लोकप्रतिनिधींच्या काळातला जरी असला तरी याच्यासमोर काय काय आव्हानं आले, काय काय अडचणी आल्यात हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. जे आम्ही ग्रामपंचायतमध्ये बसलो होतो आणि जेव्हा ग्रामपंचायतमध्ये बसलो होतो तेव्हा जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग पवार होते, खासदार अमोल कोल्हे होते, जिल्हा परिषदचे अध्यक्ष निर्मलाताई पानसरे होत्या आणि या गावातले अनेक नागरिक होते. त्यामध्ये प्रदीप पिंगट, दत्तात्रय खोमने, गणेश गुंजाळ, निवृत्ती गटकळ, PWचे अधिकारी, ठेकेदार, काही पत्रकार आणि अशा अनेक लोक या गावातील तिथे उपस्थित होते. आणि तेव्हा असं ठरलं की बेला अंतर्गत रस्ता जर आपल्याला करायचा असेल, कोणाच्या घराच्या ओट्याला आणि पायरीला आपल्याला हात लावायचा नाही. का? कारण हा रस्त्यामध्ये जे बाजूला ज्यांचे ज्यांचे घर आहेत ते मोजणी नंतर असं निदर्शनास आले ते कुठल्याही प्रकारे अतिक्रमणामध्ये नाही आणि म्हणून हा रस्ता 5.5 मीटर करायचा ठरला. त्यानंतर काही लोकांच्या डोक्यामध्ये जरा वारा आलं, ते म्हणले 7 मीटरचाच रस्ता करायचा. 7 मीटर नाही, आपण पर 9 मीटर केलो, त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही आणि त्या कमकुवत वृत्तीचा पण मी नाही. आंदोलन झालं इथं. आंदोलनानंतर तहसीलदारांनी प्रांतनी जुन्नरला मीटिंग लावली. त्या मीटिंगच्या अंती सरकारी मोजणी करायचं ठरलं आणि त्यानंतर आपण निर्णय घेऊ असं ठरलं आणि त्याच्यामध्ये मॅक्सिमम वेळ जेवढी बसेल तेवढं करण्याचं ठरलं. त्यानंतर आपल्या तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी ते जे आंदोलन करते आहेत त्यांना घेऊन कलेक्टर साहेबांकडे मीटिंग लावली. त्या मीटिंगमध्ये पण सरकारी मोजणी झाल्यानंतर आपल्याला जे काय तो रस्ता डिस्कोप झाला त्याचे पुरावे सुद्धा मी इथं आणलेले आहेत. तो रस्ता वगळण्यात आला, तो रस्ता लॅप्स झाला आणि तदनंतर आपण तो पुण्याने मंजूर केला. त्याची 11 जुलै 2023ची ऑर्डर आहे. आणि जेव्हा सरकारी मोजणी संपन्न झाली, त्या सरकारी मोजणीच्या अंती PWDच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर असं ठरलं की हा रस्ता कॉन्क्रीटचा तर करायचाच, त्याच्यामध्ये गटर लाईनचे सुद्धा पैसे आपण नवीन मंजूर केले. त्यासाठी पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन सुद्धा बेला प्रादेशिक मधून आपण मंजूर केले होते. म्हणून ग्रामपंचायतला एकाही रुपयाची तोशिश आपण होऊन दिली नाही. आणि हा रस्ता करत असताना नवीनाने मंजूर केल्यानंतर झिरो आपण स्टँडकडे पकडला आणि या बँक ऑफ इंडियापर्यंत रुंदी आपल्याला चांगली मिळत असल्यामुळं बँक ऑफ इंडियापर्यंत आपण 7 मीटर करणार आहे आणि इथून पुढचा रस्ता हा 5.5 मीटर करणार आहे. काही जणांनी वैयक्तिक द्वेषापोटी इथं प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांच्या मनात ग्रह करून ते काही बडबड करू लागले आणि म्हणून अशा बडबडीला काही अर्थ नाही. हा रस्ता आपण चांगल्या मार्गाने पुढे नेण्यासाठी आपण पुढे जातोय. मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी प्रत्येक रस्ता रस्ता करण्यासाठी कटिबद्ध आहे. रस्ता बंद पाडायला जर एखादा येत असेल तर वर्षभर मी वाट बघितली, गावकरी म्हणतील तशा पद्धतीने पुढे गेलो, मी त्याच्यात 1% सुद्धा इंटरफेअर केलं नाही. पण असं माझ्या निदर्शनास आलं की जे या रस्त्यालाच नाही तेच लोक कशा तरी पद्धतीने पुढचं दिशा करतायत, म्हणून मी ठरवलं तुमचं रक्षण करण्यासाठी मी आहे. हा रस्ता आपण आज चालू करणार, तो पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहेत. जो या रस्त्याच्या कामाला आडवा येईल त्याच्यावर रितसर गुन्हा दाखल करून त्याला अटक करून पण हा रस्ता पूर्ण करणार. एकाच्याही घराला हात सुद्धा लावणार नाही. हा रस्ता आपण ह्या ग्रामपंचायतच्या पुढे 4 फूट खोल करणार आहे, 2 फूट रुंदीचा करणार आहे, म्हणजे ह्या लेवलपासून तो 2 फूट खाली जाणार आहे. कारण रस्ता वाढत गेल्यानंतर घराला काय अडचण आहे ते मला माहिती आहे. आणि इथं पण 2 फूट खोल करून 2 फुटीचं रुंदी करून इथं पण जवळपास अर्धा फूट 4 इंच हा रस्ता इथून पुढे आपण तो खालीच करणार आहे. आणि राहिला जो शेजारचा जो युटिलिटी आपण ड्रेनेज पाईपलाईनसाठी वापरतो तिथं कॉन्क्रीटचं पेविंग ब्लॉक 50 टन वजलेल अशा प्रकारचं आहे. इथं तुम्हाला माती दिसणार नाही. या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत सगळा रस्ता हा 100% चकाचक होणार. 3.5 कोटीचा हा रस्ता नवीन मंजूर केला, प्लस 2 कोटी रुपयाचा निधी या सगळ्या रोड सेफ्टीचं ऑडिट करून तिथं स्पीड ब्रेकर असतील, बोर्ड असतील, रेडियम असतील, जेव्हा ज्या ज्या उपाययोजना करायचे, बॅरिगेट्स असतील, त्या आपण सगळ्या त्याच्यामध्ये केलेल्या आहेत.
असाच सिमिलर पद्धतीने ओझरमध्ये पण आपण नवीन रस्ता मंजूर केला, जो हॅममधून अष्टविनायकचा रस्ता तर होताच, पण गावाच्या अंतर्गत आणि तिथल्या पार्किंगसाठी आपण नवीन त्याच्यामध्ये ॲड केलं. आणि म्हणून काही लोक असं म्हणतात की आम्ही जुनं केलं, जुनं केलं. मग जुनं केलं तर तुम्ही रस्ता का नाही पूर्ण केला? मग नाही रस्ता पूर्ण झाला तर त्या आंदोलकांना पाठिंबा द्यायचं काय कारण होतं? वस्तुस्थिती समजून घ्यायची नाही, काही सांगायचं आणि अशा पद्धतीने पुढे जात असेल तर हे योग्य नाही. आणि मंजूर केलं ते सगळं खोटं आणि लबाड आहे. त्याचे पण डॉक्युमेंट्स मी आणलेले आहेत. अमृत 2 म्हणून भारत सरकार आणि महाराष्ट्राची योजना आहे की जे मोठे मोठे शहर आहेत तिथं बंदिस्त गटारासाठी त्याने हेड एक सेपरेट तयार केलेला आहे. त्याचं अजून TSच झालं नाही. ते TS करण्याचं काम आधीचे जे CEO होते घोलप साहेब, नगराध्यक्ष होते श्याम पांडे आणि त्याच्यानंतर ते देशमुख साहेब होते, त्यांच्या काळात तो सुरू झालं. TS अजून पूर्ण व्हायचे आणि ते पूर्ण झाल्यानंतर अमृत 2च्या हेड खाली त्याला पैसे येणारच. आणि म्हणून पैसे असे असता येत असताना त्या लोकांनी काम केल्यानंतर त्यांच्याच पक्षाचा नगराध्यक्ष होता ना, आणि मग त्यांचंही त्यांना शेजारी बसून त्याला म्हणायची लाज वाटती आणि आम्ही केलं असं म्हणतात. तीच गोष्ट पद्मावती तलावाची पण आहे, त्याचं पण अजून TS बाकी आहे, त्याची ऑर्डर नाही, त्याला पैसे नाही, पण सांगून मोकळे झाले. येतंय असं दिसलं की हे असे लबाडी करणारे हे लोक आहेत. असे काही ठिकाणी त्यांनी गोष्टी गडबड केलीच. उमरज या ठिकाणी पण मला अनुभव आला, तिथं मी एकटा गेलो होतो. पण लोकांना जेव्हा समजलं की अतुल बेनके हा खरं म्हणतोय, तेव्हा त्यांना पण सुनावण्याचं काम त्या ग्रामस्थांनी केलं. म्हणून सर्व गोष्टीची चर्चा करण्यासाठी मी ओपन आहेत, पण जो बुद्धीने नाठळच आहेत लबाड लोकांशी मी चर्चा करणार नाही. राहिला विषय बेल्ह्यातल्या शादीखान्याचा, त्या शादीखान्यासाठी मी 20 लाख रुपये दिलेत. ते म्हणले अजून पाहिजे, मी अजून 30 लाख दिले. बोलायचं नाही, पण ती पण आपली बांधव आहेत, त्यांचे अनेक लग्न मी अटेंड केलेत. रस्त्यावर लग्न करतात, जीव घालतात, मांडव घालतात, तिथं आपण जेवलोय, त्याची तरी लाज बाळगा. त्या बिचाऱ्या लोकांना जर आपण करायचं करून देत असेल तर याच्यामध्ये असं वेगळं वळण लावायचं काही कारण नाही. बेल्हा गाव बैल बाजारासाठी फेमस आहे. अनेक व्यापारी इथं आहेत, बैलांचा जनावरांचा ते बाजार करतात. काही गोरक्षक बजरंग दल या गाया किंवा बैल जे चुकीच्या पद्धतीने करत असेल ते पकडतात, त्यांचं पण मी अभिनंदन करतो, नाही असं नाही. पण कधी कधी गैरसमजूतून जे खरोखर व्यापार करतात, जे शेतकऱ्यांचे बैल घेतात, पुढच्या बाजारात जाऊन विकतात, अशा लोकांना कधी कधी पकडलं जातं. आणि मग पकडलं गेल्यानंतर त्यांना मदत करण्याची भावना ही ठेवली गेली पाहिजे. तो जर चुकीचा असेल त्याला शिक्षा द्या, पण तो जर चुकीचा नसेल तर ते शेतकऱ्यांचे बैल आहेत, तो व्यापार करतोय, मग हिंदूचा असो नाही तर मुसलमानाचा असो, असे पकडले गेले त्यांना पण मदत केलीच आहे ना.
आता काही आपल्या बेल्हे गावातले मधले जे व्यापारी आहेत ते नगरला बैल बाजारामध्ये ते व्यापार करायला घेऊन जात असताना त्यांना काही गोरक्षकांनी पकडलं. माझं त्याच्याबद्दल दुमत नाही, पण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस स्टेशनच्या चौकशीमध्ये निदर्शनास आलं की त्यांनी काही चुकीचं केलं नाही, त्या बिचारांना सोडलं. त्यांना मदत करण्यासाठी सदर जर तिथं जात असेल कुटुंबासाठी आणि त्या समाजाचा प्रमुख म्हणून, त्याच्यावर पण गुन्हा दाखल केला.